लोकांसाठी, लोकक्रांतीसाठी, जनहित प्रवर्तक म्हणजे निर्भीड, निपक्षपाती web portal, YouTube channel Cityline News. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर दाबून शेअर करायला विसरू नका.
आपल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा कार्याध्यक्ष आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णकृती पुतळा समितीचे अध्यक्ष सुभाषजी त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली, तसेच आमचे कामगार नेते, ख्रिश्चन समाजाचा बुलंद आवाज आदरणीय सुनीलजी साळवे साहेब, सॉरी सुनीलजी सोनवणे साहेब, तसेच लक्कीजी सेठी, सुरेश दादा ठुबे आहेत, शरदजी पंडित आहेत, आमचे रेव्हेन्यू कॉलनीचे डेप्युटी आमचे त्रिभुवन साहेब आहेत, हां हा सर्व त्यांच्या महिला भगिनी आहेत, आमचे शरद म्हणजे त्यांचे नाव माहीत नाही त्यांच्या दोघींचे, बरोबर, सर्व महिला आणि या ठिकाणी लिवनजी भोसले साहेब, कमलाकरजी पंडित साहेब, सर्वच उपस्थित मान्यवर, जाकीरभाई कुरेशी आहेत. तर या ठिकाणी सुभाषदादांनी खऱ्या अर्थानं जे काही म्हणजे ते पेढ्यामध्ये भ्रष्टाचार होतोय, बोगस प्रकारचे पेढे खाऊ घालतात, त्याने लोकांना आजार होतात, केमिकल असलेला हा पेढा भूम परिणामून येतो. त्या ठिकाणाहून आल्यानंतर आपण माहीत आहे की आपली जी माऊली आहे या माऊलीच्या दर्शनासाठी भारतातून लोकं येतात, बाहेर देशातून लोकं येतात, राज्यातून येतात. म्हणून अशा ठिकाणी जर अशा पेढ्याची विक्री होत असेल तर त्या ठिकाणी वीजबाधा होऊ शकते, नागरिकांना त्याचा त्रास होऊ शकतो. म्हणून या ठिकाणी चांगल्या प्रकारचा पेढा हा मिळाला पाहिजे, कारण माऊलीला आपण मेणबत्ती आणि पेढा हे वाहण्याची पद्धत आहे आणि ती परंपरा असल्या कारणानं आपण ती परंपरा पाळतो. म्हणून सुभाषदादांनी खऱ्या अर्थानं सर्व समाजाची गरज ओळखून खऱ्या अर्थाने एक चांगला उप उपक्रम आणि पोलीस प्रशासनाच्या नियंत्रणात त्यांनी आणून दिलं. आणि आपले जे पोलीस अप्पर पोलीस अधीक्षक साहेब आहेत सोमनाथजी वाकचौरे साहेब, हे अत्यंत कडक कारवाई करणारे आहेत, शांतताप्रिय आहेत, त्यांना असं काही चालत नाही. त्यांनी आत्ता मागेच दोन तीन कारवाई म्हणजे डील माल दारू तयार करणारे जे आहेत ते रॅकेट त्यांनी उद्ध्वस्त केलं आहे. बरेच काही प्रकार जे चालतात दोन नंबरचे, चेन स्नॅचिंग असेल, या प्रकारावर ते आळा घालण्यामध्ये सक्षम आहेत. म्हणून आपण सर्वजण आला, सर्व ख्रिस्त समाजाच्या आमच्या महिला भगिनी आल्यात, सर्व ख्रिस्त समाजाचे बांधव आले, त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो आणि पोलीस प्रशासनाने याच्यावर कडक कारवाई करावी हीच विनंती करतो.